भारतीय राज्यघटनेवर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ते LLB CATचे मार्गदर्शन करतात. असे आम्हा सर्व जिल्हा परिषद शिक्षकांना तुमचा सार्थ अभिमान वाटतो सर. उच्च कोटीच्या विचारांची पत माणुसकीच्या बाजारात तयार करून आपल्या उमद्या व्यक्तिमत्वाने या पावनभूमीवर अनमोल अशा मार्गदर्शनाने जी हिरवळ फुलवली. म्हणतात ना, चार पावलं कुणासोबत कोण चालत येतो. सोहळ्याच्या या निमित्ताने जडले आपले नाते. कार्यक्रम असेच रंगतील जिथवर माणसं अशी उदार आहेत. आपण आलात, आपले मनापासून आभार आहोत, आपले मनापासून आभार आहोत. धन्यवाद सर.
मी मंजुषा कलशेट्टी आणि माझे सहकारी Sangeeta patil मॅडम. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शाखा सोलापूर, जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सोलापूर, उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जयंती महोत्सव 2024 मध्ये साजरा करीत आहोत. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 30 डिसेंबर 2023 रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमाजी शेख यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी मोफत महिलांची आरोग्य तपासणी यांचे आयोजन करण्यात आले. तसेच राष्ट्रमाता जयंती महोत्सवानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा स्तरावर राष्ट्रमाता प्रतिमेचे भव्य रंगभरण स्पर्धा घेण्यात आल्या. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रमाता लेकी पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीमाई गुणवंत शिक्षक पुरस्कार, गुणवंत विस्तार अधिकारी पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत डॉक्टर पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत पत्रकार पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न होत आहे. या पुरस्कारासाठी उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्व मान्यवर व पुरस्कार प्राप्त सर्व शिक्षक वर्ग, सर्व अधिकारी वर्ग, मुख्याध्यापक व शिक्षक पुरस्कारकर्त्यांचे नातेवाईक व सर्व लहान थोरांचे मी या कार्यक्रम सोहळ्यात हार्दिक हार्दिक स्वागत करते.
उपस्थिती वाढवते आजच्या कार्यक्रमाची शान. स्वीकारून आमची विनंती, प्रमुख पाहुण्यांमधील भूषवते अध्यक्षस्थान. असे Kastraib shikshak sanghtana Maharashtra राज्याचे सरचिटणीस सन्माननीय आकाशजी तांबे सर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आत्ताच माझी मैत्रीण संगीताईने जी अध्यक्षीय निवड केली त्या संपूर्ण Kastraib परिवार, उमाई परिवार, बहुजन शिक्षक पतसंस्था या सर्वांतर्फे पूर्ण अनुमोदन देत आहे.
धन्यवाद मॅडम. आजच्या गौरव समारंभाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय सोलापूरमध्येचे आमदार प्रणितीताई शिंदे, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया सन्माननीय कादरजी शेख साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला वक्ते म्हणून लाभलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडीचे सहशिक्षक सन्माननीय तुकारामजी जाधव सर, Kastraib shikshak sanghtana विभागीय कोल्हापूर सन्माननीय बाजीराव प्रज्ञावंत सर, Kastraib shikshak sanghtana विभागीय अध्यक्ष पुणे सन्माननीय प्रशांतजी मोरे सर, Kastraib shikshak sanghtana Satara जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संजयजी खरात सर, Kastraib shikshak sanghtana Satara कार्याध्यक्ष सन्माननीय उमेशजी गायकवाड सर, या मंगलमय वातावरणात आपणासारख्या दिग्गजांच्या कलागुणांनी नटलेल्या या प्रसन्न सभामंडपामध्ये बसलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत स्वागत करते.
सुरुवात होते सूर्याच्या केशरी किरणांनी आणि कार्यक्रमाची सुरुवात होते दीपप्रज्वलनाने. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या तेजाच्या पूजनाला भारतीय संस्कृतीत असाधारण असे महत्त्व आहे. तेव्हा श्रोते हो, युगे युगे तुझ्याच साक्षीने घडले इतिहास इथे कर्तृत्वाचे. थरथरतात कर्म दुर्जनांचे सावलीत तुझ्या विसावताना, थरथरतात कर्म दुर्जनांचे सावलीत तुझ्या विसावताना, लाजही शरमते कित्येकदा माणुसकीला ओरखडताना. दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती. विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे हे
बँकेचे माजी संचालक सन्माननीय सुरेशजी हसापुरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत करते. तो आयोजनाचा हेतू प्रास्ताविकातून कळत असतो, आयोजनाचा हेतू प्रास्ताविकच बांधत असतो नियोजनाचा सेतू. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे वास्तविक. प्रेक्षक हो, सादर आहे तुमच्या संघटनेचे आयुष्यमान श्रीशैल कोरे सर यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
बरोबर महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो.
गेली 7 वर्षे आपण राष्ट्रमाता जयंती महोत्सवानिमित्त विविध उपक्रम घेतो. Kastraib shikshak sanghtanaचे संघर्ष नायक बुद्धवासी महेश कांबळे, मासीद आठवले तसेच सागर व उबाळे यांच्या स्मरणार्थ भव्य असं रक्तदान शिबिर घेतो. त्याचबरोबर 3 जानेवारी सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर, PCOD, menopause यावर आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आली. त्याचबरोबर.